अधिवेशन चालू आहे, सभागृहातल्या कामकाजासंदर्भात चर्चा मंत्र्यांबरोबर होत असते, मुख्यमंत्र्यांबरोबर होत असते, त्याच अनुषंगाने एकूण कामकाजासंदर्भात चर्चा झाली. अद्याप माझ्याकडे कुठचाही प्रस्ताव प्राप्त झालेला नाही आहे. माझ्याकडे तसा कोणताही प्रस्ताव जर का आला तर त्याच्यावरती नियमानुसार, प्रथा परंपरेनुसार निश्चित कारवाई केली जाईल.
नेमकं काय केलं?
काय चर्चा?
नाही, उद्धवसाहेब ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधिमंडळ गटनेते आहेत आणि त्याच अनुषंगाने ते अध्यक्षांच्या भेटीसाठी आलेले. ही सदिच्छा भेट होती आणि आपल्याकडे पाहुणे आल्यावर आपण त्यांचा पाहुणचार नेहमीच करतो, त्यामुळे त्यात काय वावगं किंवा नवल काहीच नाही आहे.
सर,
विरोधी पक्ष पदाची
तुमच्या
पाहुणचार केलेला मात्र काही विरोधी पक्ष नेतेपदासाठी काही चर्चा वगैरे काही केली का त्यांनी?
मागणी जी आहे ती होते, त्यात
काही प्रस्ताव आलाय का?
प्रस्ताव काय आलेला आहे का?
अद्याप माझ्याकडे कुठचाही प्रस्ताव प्राप्त झालेला नाही आहे. माझ्याकडे तसा कोणताही प्रस्ताव जर का आला तर त्याच्यावरती नियमानुसार, प्रथा परंपरेनुसार निश्चित कारवाई केली जाईल.
तुमच्या अध्यक्ष दालनामध्ये मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे तुम्हाला भेटायला आले, उद्धव ठाकरे गेल्यानंतर आता थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री गिरीश महाजन भेटायला आले. काय नेमकं बैठकीत चर्चा?
नाही, आता अधिवेशन चालू आहे, सभागृहातल्या कामकाजासंदर्भात चर्चा मंत्र्यांबरोबर होत असते, मुख्यमंत्र्यांबरोबर होत असते, त्याच अनुषंगाने एकूण कामकाजासंदर्भात चर्चा झाली.
हिंदू
सर,
Sir, Vijay sir sir
देवस्थानासंदर्भामध्ये एक नियम झालेला आहे, त्यानुसार बाकीचे देवस्थान सोबत आले पाहिजे.
ब्लॅक कॉफी आवडली का उद्धव ठाकरेंना? पण सिद्धिविनायक मंदिराच्या संदर्भातील विधेयकासंदर्भात
आज सिद्धिविनायक मंदिरासंदर्भातलं एक विधेयक आज सभागृहात चर्चेसाठी आलेलं, जे पारितही झालं. ते पारित होत असताना मी एक माहिती शासनाकडनं मागितली की एकूण जर परिस्थिती बघितली तर हा देश धर्मनिरपेक्ष देश म्हणून आपल्या संविधानात उल्लेख केलेला आहे. असं असताना केवळ एकाच समाजाचे किंवा एकाच धर्माचे धर्मस्थळ हे सरकारी नियंत्रणाखाली आणले जात आहेत. या संदर्भात कुठेतरी समाजात, धर्मामध्ये किंवा लोकांमध्ये एक असा विचार येतो आहे की एकाच धर्माची धर्मस्थान का सरकारी नियंत्रणाखाली आहेत, इतर पण धर्मस्थळ जी असतील त्यांच्यावरती सरकारी नियंत्रण का नाही? तर या संदर्भातली मी माहिती शासनाकडे मागितली.
sir Vijay Wadettiwar
sir, विधिमंडळ विस्तारासंदर्भात काही चर्चा आहे का? नागपुराचं विधिमंडळ आता सध्या छोटं पडू लागलेलं आहे, काय
sir.
त्याचं नूतनीकरण किंवा वेगळं बांधणार.
विजन आहे का तुमचं?
निश्चितपणे नागपूर ही राज्याची उपराजधानी आहे आणि त्या दर्जाचं विधिमंडळही, विधी विधानभवनही या नागपूर नगरीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे आज इकडे आमच्याकडे दोन्ही सभागृहांमध्ये त्यांचा विस्तार करण्याची गरज, त्याचप्रमाणे सेंट्रल हॉल हा नागपूरमध्ये इतकी वर्ष नाही आहे तर सेंट्रल हॉल निर्माण करायची गरज, त्याचप्रमाणे नवीन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक, जागेची खूप कमतरता आहे, मंत्र्यांची दालनं क- ची कमतरता आहे, इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामासाठी लागणारी कार्यालयाची कमतरता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काही महिन्यातच आता इकडे जी शासकीय आजूबाजूला जागा आहे ती विधिमंडळाच्या कडे हस्तांतर त्याचं केलं जाईल आणि पुढच्या काही महिन्यातच नागपूरमधलं विधानभवन हे भव्य दिव्य स्वरूपात याचा विस्तार होताना आपल्याला दिसेल.